इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी Abhijit computer typewriting institute. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. नवीन वर्षाचं जल्लोषात स्वागत करण्यासाठी जगाच्या कानाकोपऱ्यात सगळेच सज्ज झालेत आणि यंदा 31st आणि रविवार असं दुहेरी योग आला होता. त्यामुळे मटण खरेदीसाठी सर्वच ठिकाणी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान कुरुंदवाड शहरात चिकन मटण मार्केटसह फिश मार्केट ही हाऊसफुल झालं आहे. आज मटणाचे दर 680 रुपयावर आहेत. 31stच्या निमित्तानं कुरुंदवाड शहरातील 4 मटण दुकानातून सुमारे 1550 किलो मटणाची विक्री झाली, तर 16 चिकन दुकानातून 1300 किलो चिकनची विक्री झाली, तर 2 मासे विक्रेत्यांच्याकडून सुमारे 800 किलो मासे विक्री झाल्यानं कुरुंदवाडवासियांनी आज 31 डिसेंबरच्या निमित्तानं जवळपास 15 लाखाचं चिकन, मटण आणि मासे आणि तांबड्या पांढऱ्या रश्श्यासह ताव मारला. आज 31 डिसेंबर आणि रविवार म्हणून सकाळी 8 वाजल्यापासून ते रात्री 8 वाजेपर्यंत चिकन, मासे, मटणच्या दुकानात गर्दी दिसून येत होती. यावेळी अनेकांनी घरच्या घरी सेलिब्रेशनचे बेत आखले, तर तरुणांनी ओल्या पार्टीचं नियोजन केलं होतं. नववर्षाचं स्वागत आणि सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी तरुणाईत मोठा जोश होता. ठिकठिकाणी नवीन वर्षाचं स्वागत फटाक्यांची आतषबाजी तसेच डीजेच्या तालावर करण्यात आलं, तर काही ठिकाणी गोड देऊन नवीन वर्षाचं स्वागत केलं. यावेळी शहरातील हॉटेल, मद्यविक्री तसेच बियर बारमध्ये आकर्षक विद्युत रोषणाई करून ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी एकावर एक फ्री सारख्या अनेक सवलती देण्यात आल्या. यावेळी शहरातील सर्वच हॉटेल आणि मद्यविक्री आणि बियर बारची दुकानं गर्दीनं फुल्ल झाली. दरम्यान आज शहरात जवळपास 1550 किलो मटणाची आणि जवळपास 680 किलोप्रमाणे 10,54,000 रुपयांच्या मटणाची विक्री झाली. सुमारे 1700 कोंबड्यांच्या 1300 किलो चिकनची 200 रुपये किलोप्रमाणे 2,60,000च्या चिकनची विक्री झाली.
तर 850 किलो मासे सरासरी 200 रुपये किलोप्रमाणे 1,70,000च्या माशांची विक्री झाली. यावेळी मटण विक्रेते उमेश कर्नाळे यांच्याशी संवाद साधला असता कर्नाळे म्हणाले की 31 डिसेंबरच्या निमित्ताने गेले 8 दिवस आम्ही बाहेरगावातून बकरी खरेदी करत होतो. 31 डिसेंबर आणि रविवार असं योग आल्यानं मांसाहार खवय्यांनी मटण, चिकन, मासे खरेदीसाठी गर्दी केली होती. आज आमच्या एका दुकानातून सुमारे 700 किलो मटणाची विक्री झाली असून शहरातील 4 दुकानातून जवळपास 1500 किलो मटणाची विक्री झाली आहे, असं कर्नाळे यांनी सांगितलं. तर चिकन व्यावसायिक मुन्ना बांदार म्हणजे चिकनचे दर 200 असल्यानं ग्राहकांचा चिकन खरेदीकडे कल वाढला होता. दरम्यान आज दिवसभरात सुमारे 1300 किलो चिकनची विक्री झाली असल्याचं तर मासे विक्रेते संदीप भोई व अरुण नाईक माहिती देताना म्हणाले. खोल समुद्र, खाडी, नदीतील तसेच रहू, कतला, सिलन मासळीची आवक झाली. तर नदीचं किल्ल्याप, शेंगाळू, आयर, वांब आणि कणशी आदी माशांची मोठी विक्री झाली असल्याचं सांगितलं. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.